जे व्ही एल आर ते वांद्रे बीकेसी आणि बीकेसी ते थेट वरळीपर्यंत भुयारी मेट्रो मार्गाने मुंबईकरांना आता प्रवास करता येणार आहे. गेल्या अनेक दिवसांपासून या भुयारी मेट्रो मार्गाची चर्चा होती. नेमका दुसरा जो टप्पा आहे भुयारी मेट्रोचा कधी सुरू होणार याबद्दल अनेक प्रश्न विचारले जात होते. नऊ मे अर्थात आजपासून हा पुढील टप्पा प्रवाशांच्या सेवेसाठी दाखल होतोय. एकंदरीत आपण पाहिलं तर मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी असेल, यासह आपण पाहिलं तर मुंबईमधील गर्दी असेल, मुंबईमधील रस्ते असतील, याबद्दल मुंबईकर नेहमीच तक्रार करत असतात आणि याच मुद्द्याला धरून आता M M R C A कडून भुयारी मेट्रोचा टप्पा सुरू करण्यात आलेला आहे. नेमकं याचा तिकीट दर किती असणार आहे, दुसऱ्या टप्प्यामध्ये नेमकी किती स्थानकं आहेत, या सर्वांची उत्तरे आपण जाणून घेऊयात. धारावी आशिया खंडामधील सगळ्यात मोठी झोपडपट्टी. या भागामध्ये मोठ्या प्रमाणात दाटीवाटीची लोकवस्ती आहे आणि या धारावीमधून मुंबई मेट्रो भुयारी मार्गामधून आपल्याला प्रवास करता येणार आहे. अर्थात धारावीच्या पोटामधून जे आहे भुयारी मार्गाने आपल्याला या मेट्रोच्या माध्यमातून अनेक मुंबईकर आता प्रवास करताना दिसतील. आता या भुयारी मेट्रोमधील आणखी एक महत्त्वाचा टप्पा म्हणजे आणि आणखी एक महत्त्वपूर्ण बाब म्हणजे मुंबईमधील जी मिठी नदी आहे त्या मिठी नदीच्या खालून देखील ही भुयारी मेट्रो जाणार असल्यामुळे एक महत्त्वपूर्ण टप्पा आता M M R C A ने पार केला आहे. एकूण तेहतीस पूर्णांक पाच किलोमीटरचा हा संपूर्ण प्रवास असणार आहे. त्यामध्ये सत्तावीस स्थानकांचा समावेश होतो. पहिल्या टप्प्यामध्ये आपण पाहिलं तर जे व्ही एल आर ते बीकेसी पर्यंत दहा मेट्रो स्थानकं आहेत, ती अंडरग्राउंड आहेत. फक्त एक मेट्रो स्थानक हे वरती जमिनीवर आहे. याचं तिकीट दर आपण पाहिलं तर दहा ते साठ रुपयांपर्यंतचं होतं. आता दुसऱ्या टप्प्यामध्ये एकूण सहा स्थानकांचा समावेश होतो. ही सहाच्या सहा स्थानकं भूमिगत आहे. याचं आपण पाहिलं तर तिकीट दर हे दहा रुपयांपासून ते चाळीस रुपयांपर्यंत जात असल्याची माहिती ही M M R C A कडून देण्यात आलेली आहे. आता या संपूर्ण जे आहे भुयारी मार्गामधील दोन टप्प्यांचं तर लोकार्पण झालेलं आहे. तिसरा टप्पा हा वरळीपासून ते कफ परेड कुलाबापर्यंतचा असणार आहे आणि यामुळे हा संपूर्ण प्रवास मुंबईकरांना मुंबईच्या पोटातून हा संपूर्ण प्रवास करता येणार आहे. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट.